नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य राखीव दलामध्ये पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला गट क्रमांक 2 पुणेमध्ये या ठिकाणी पदभरती असणार आहे. एकूण 362 जागांच्या ठिकाणी पदभरती असणार आहेत. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ सुरू करू. ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य राखीव दलामध्ये पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो, राज्य राखीव गट क्रमांक 2मध्ये पदभरती असणार आहे. एकूण जागा 362पैकी अनुसूचित जातीच्या 39, जमाती 14, विजाह 10, बजब 7, बजक 10, बजड 6, विमप्र 8, इमव 59, SEBC 36, EW 36 आणि ओपन 337 जागांची या ठिकाणी पदभरती असणार आहे. त्यापैकी मित्रांनो, तुम्हाला सर्वसाधारणसाठी 215 जागा, खेळाडूसाठी 19, प्रकल्पग्रस्त 19, भूकंपग्रस्त 7, माजी सैनिक 55, अंशकालीन पदवीधर 19, पोलीस पाले 9 आणि गृहरक्षक दल 19 आणि अनाथांसाठी 4 जागेची पदभरती असणार आहे. तर मित्रांनो, हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला 5/3/24 पासून ते 31/3/24 फॉर्म भरायचा आहे. फी असणार ओपनसाठी 400 आणि कास्टसाठी 350 रुपये फी राहणार आहे. वयोमर्यादा असणार मित्रांनो, वयोमर्यादा 18 ते 25 वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता आणि मित्रांनो, कास्टसाठी 30 वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्तांसाठी 45, भूकंपग्रस्तांसाठी मित्रांनो 25 वर्ष, अनाथांसाठी मित्रांनो 30 वर्ष तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. शैक्षणिक पात्रतेमध्ये शैक्षणिक पात्रता असणार आहेत तुम्हाला 12वी पास असणं आवश्यक राहणार आहे. नसल्यास या ठिकाणी मुक्त विद्यापीठाची पूर्व आणि प्रथम वर्ष उत्तीर्ण आवश्यक राहणार. शारीरिक पात्रता पहिली शारीरिक पात्रता असणार मित्रांनो, हाईट 168 आणि चेस्ट 79 फुगूत 5 सेंटीमीटर जास्त या ठिकाणी राहणार. शारीरिक चाचणीमध्ये या ठिकाणी मित्रांनो, शारीरिक चाचणी 100 गुणांची होणार आहे. त्यापैकी मित्रांनो, तुम्हाला 5 किलोमीटर धावणे 50 गुण, 100 मीटर धावणे 25 आणि गोळाफेक 25 अशी 100 गुणाची एक्झाम होणार आहे. यामध्ये त्याच्यानंतर या ठिकाणी तुमची लेखी परीक्षा होणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला फिजिकलमध्ये 50% मार्क्स मिळवायचे आहेत. त्याच्यामध्ये एकाच 10 विद्यार्थी या ठिकाणी तुम्हाला लेखीसाठी बोलवले जाणार. लेखी मित्रांनो 100 गुणाची होणार आहे आणि 90 मिनिटाचा वेळ या ठिकाणी तुम्हाला राहणार. लेखी परीक्षेमध्ये मित्रांनो तुम्हाला किमान 40 गुण या ठिकाणी मिळवायचे आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तुमचा सिलेबस असणार आहे अंकगणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी आणि मराठी व्याकरणाचा या ठिकाणी तुम्हाला सिलेबस राहणार आहे. ओके, तर ही होती मित्रांनो राज्य राखीव गट क्रमांक 1मध्ये पदभरती. म्हणजे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.